बीड लोकसभा या निवडणुकीत पंकजा मुंडेंच्या विरोधात पवार गटाचे बजरंग सोनवणे आहेत, तर बीड लोकसभेच्या केंद्रस्थानी असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या एका विधानानंतर ही लढाई थेट ओबीसी विरुद्ध मनोज जरांगे पाटील अशी झाली आणि देशातील विक्रमी मतदान करून बीड जिल्ह्यातल्या मतदारांनी वातावरण आणखी टाईट करून टाकलं. बीड लोकसभेसाठी आत्तापर्यंतचं विक्रमी मतदान झाल्यामुळं भाजपाचा आत्मविश्वास तर वाढला, पण आपला निवडणुकीशी काही संबंध नव्हता असं स्पष्टीकरणही वारंवार जरांगेंना द्यावं लागलं खरं. पण मतदानापूर्वीची त्यांची जिल्ह्यातले दौरे आणि वक्तव्य यामुळे ओबीसीमधील सर्व जातीसमूह आणखी ताकदीनं एकवटल्याचं बोललं जातंय. धनुभाऊंच्या परळीनं आकड्यांचं गणित कसं मोडीत काढलंय, सुरेश धस यांनी आष्टी मतदारसंघातून स्वतःची ताकद कशी दाखवून दिली आहे आणि मनोज जरांगेंनी प्रतिष्ठेच्या केलेल्या या लढतीचा मतदारावर नेमका काय परिणाम झालाय ते आपण समजून घेऊयात. मनोज जरांगे पाटील यांनी असं मध्यंतरी विधान केलं की यांना असं पाडा की यांच्या 5 पिढ्या उभा राहिल्या नाही पाहिजेत, तुम्ही आहेत किती, मराठा काय आहे ते मतदानातून दाखवून देऊ. मनोज जरांगे यांची ही दोन विधानं बीडच्या निवडणुकीत प्रचंड गाजली. याचा परिणाम उलटा झाला आहे की पॉझिटिव्ह झाला आहे हे येणाऱ्या काळामध्ये निकालावरून निश्चित कळेल. परंतु बीडचं वातावरण खऱ्या अर्थानं मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी चांगलंच पेटवलं आहे. जाणकारांच्या मते बीडमधील मराठा समाजाची बहुसंख्य मतं ही कायम राष्ट्रवादीला तर काही मतं भाजपलाही मिळतात. 2009ला राष्ट्रवादीकडून लढलेल्या रमेश आडसकर यांना 4,13,000 मतं घेतली. गोपीनाथ मुंडेंचा 1,40,000 मतांनी विजय झाला होता. 2014ला राष्ट्रवादीकडून लढलेल्या सुरेश धस यांनी 4,99,000 मतं घेतली. गोपीनाथ मुंडेंचा 1,36,000 मतांनी विजय झालेला. 2019ला बजरंग सोनवणेंनी 5,09,000 मतं घेतली तर प्रीतम मुंडे यांनी 1,68,000 मतांनी विजयी झाल्या. 3 निवडणुकीतल्या आकडेवारीनुसार राष्ट्रवादीच्या उमेदवाराला कायम 4 ते 5 लाख मतं मिळतात. बीडचा मराठा समाज कायम राष्ट्रवादीच्या पाठीशी राहिलेला इतिहास आहे. त्यामुळे पंकजाची मदार ओबीसीवर आहे. सोशल मीडियावरील विखारी प्रचार आणि मनोज जरांगे यांच्या वक्तव्यानं निवडणूक प्रतिष्ठेची बनली. ओबीसी बहुल गावांमधील स्थलांतरित मतदार मतदानासाठी मोठ्या प्रमाणात एकवटले आहेत. मराठा बहुल गावामध्येही प्रतिष्ठेची लढाई समजून मोठ्या प्रमाणात मतदान झालं. या सगळ्या लढाईत धनुभाऊंच्या परळी आणि सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघानं भरघोस मतदान करून आतापर्यंत अंदाज बांधलेली सगळी समीकरणं मोडीत काढलेली आहेत. फक्त महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या बीड लोकसभेच्या निवडणुकीत पंकजा मुंडे बाजी मारतील की बजरंग सोनवणे गड जिंकतील हे मात्र मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये निश्चितच निकालावरून स्पष्ट होईल. धन्यवाद.